नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या ओवळ येथे मुंबई येथे एक बिनजोड पार पडणार आहे. तर मित्रांनो, त्या बिनजोडमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर पळताना दिसणार का? तर याचा प्रश्न तुम्हाला देखील पडलाच असेल, कारण की आता सध्या यूट्यूबवरती भरपूर अशी चर्चा देखील होत आहे की बकासूर उद्या आपल्याला बिनजोडच्या मैदानात पळताना दिसणार, बिनजोडच्या मैदानात पळताना दिसणार, पण नक्की पळताना दिसणार का? तर आपण फिक्स अशी अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, कारण की आपण झटकेपट अपडेट तुमच्यासाठी लवकरात लवकर आणतच असतो मित्रांनो. तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर आज बकासूर आणि दुर्गा, हा मित्रांनो बकासूर आणि दुर्गा यांच्या गाडीला चांगलीच अशी स्पीड देखील लागली, परंतु तासातून दुर्गाने थोडंसं बाहेर खेचलं आणि त्याच्यामुळं आपले आज बकासूरची गाडी फॉल झाली. तर काय हरकत नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक होणारच, कारण की वाघ टप्प्यात कार्यक्रम करत असतोय आणि एखादा मैदान असं आणि एखादा मैदान जिंकतो आणि एखादा मैदान म्हणजे असं काहीतरी होतं मित्रांनो पराभव. तर नक्की आपल्याला पुढच्या मैदानात टॉपच्या पायऱ्यासोबत पळताना दिसेल. तर मित्रांनो, नक्की उद्या बिनजोडला आपला बकासूर हा पळणार का? तर नाही भावांनो, बकासूर आपल्याला उद्या बिनजोडमध्ये पळताना दिसणार नाही. तर उद्या आपल्याला मथुर पळताना दिसणार आणि हिंदकेसरी लक्षा देखील आपल्याला पळताना दिसणार मित्रांनो. मथुर पण चांगलाच म्हणजे एका पायऱ्यासोबत दिसणार, कोणता टॉपचा पायरा असेल ते आपण सकाळी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहेत. आता भरपूर अशी रात्र देखील झालेली आहे. तर आता मित्रांनो आपल्याला मथुर हा पळताना दिसेल, तर बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही मित्रांनो. तर नक्की बकासूर हा कोणत्या मैदानात पळताना दिसेल? तर आगामी मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसेल मित्रांनो येत्या 25 तारखेला. हा मित्रांनो, फिक्स 25 तारखेला जवळपास आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यासाठी देखील आपण एक तुमच्यासाठी सेपरेट व्हिडिओ घेऊन येईन. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. तर मित्रांनो, आपल्याला बकासूर हा पळताना दिसणार नाही, तर नक्की 24 किंवा 25 तारखेला पळताना दिसणार आणि हा मथुर पळणार आहे. आणि मथुरचा म्हणजे बिनजोडला मला वाटते जोडीदार कोणी, आपण ते तुमच्यासाठी सकाळी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर बकासूर पळणार नाही मित्रांनो. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.